नमस्कार, माझ्या शाळेचे नाव PM Shri Raigad जिल्हा परिषद शाळा आसुलगाव आहे.
माझ्या विषयाचे नाव केळी आणि केळीचे उत्पादन आणि औषधी उपयोग. आपल्या जीवनात अनेक फळं खूप उपयोगी तसेच त्यांचा औषध म्हणून खूप उपयोग आहे. केळी हे गरिबांचे अन्न आहे. केळीचे अनेक फायदे आहेत. कोणताही धार्मिक कार्यक्रम म्हटलं की केळीचं पहिलं मान, नैवेद्यासाठी केळी, केळीच्या पानावर जेवण हे समाधान मिळवून देणारे आहे. केळीचे उपयोग. कर्नाटक, केरळ, गोवा या राज्यामध्ये आजही केळीच्या पानात जेवण करण्याची प्रथा आहे. केळीचे औषधी उपयोग. मूळव्याध. ज्या लोकांची पचनक्रिया मंद असते, त्यांना शौचालय साफ होत नाही, त्यांचे पोट सारखे फुगते, दुखते, या लोकांनी बाजारात मिळणारी सोन केळी किंवा वेलची केळी सकाळ संध्याकाळ एक अशी खाल्ल्यास पोट साफ होईलच, शिवाय मूळव्याध मोड नरम पडायला मदत होईल. त्यामुळे मूळव्याध असणाऱ्या रुग्णांनी वेलची केळी खावी. तहान लागल्यास. बऱ्याच जणांना सारखी सारखी तहान लागत असते. त्यांनी जाणून घ्यावं की आपलं पित्त वाढलंय. तर जर तहान लागून शरीराचा दाह होत असेल तर त्यांनी एखादं चांगला पिकलेलं केळं खावं. त्यामुळं त्यांची तहान भागते, पित्त कमी होतं, अंगाची आग कमी होते. लहान मुलांचे उपचार. काही लहान मुले खूप खोडकर असतात. वस्तू इकडं तिकडं ठेवणे, बटन गिळणे हा प्रकार ते करतात. अशा वेळी रुग्णांची नातेवाईकांनी घाबरून जाऊ नये. मुलाला दोन चार केळी खायला द्यावी. काहीही नुकसान न होता शौचावाटेवरून त्या वस्तू बाहेर पडेल आणि मुलाला काहीही त्रास होत असेल तर त्याला डॉक्टरांना जरूर दाखवणे.
केळीचे सत्व. केळीचे सत्व काढायला तसे खूप सोपे आहे. केळीचा कंद उपटून त्याचे पाणीही काढले जाते. ते पाणी कढईच्या भांड्यात ठेवावे. 2 दिवस तसेच ठेवावे. पाणी गाळणार असतो. तो गाळ काढून घालावे. त्यास केळीचे सत्व असे म्हणतात. या सत्वाचा वापर चिकित्सेमध्ये खूप छान पद्धतीने करून घेता येतो. ज्यांना गरमी होत असेल, लघवी खूप कमी होत असेल, त्यांना हे उपयुक्त आहे. पोटफुगी असणाऱ्या रुग्णास हे सत्व 2 दिवसांना लावायला सांगितले. त्याला खूप आराम पडला. शरीरपुष्टी. आमच्याकडे बरेच जण कारखानदारी असल्यामुळे इकडे कारखाना येतात. 20 ते 25 वर्षाच्या बऱ्याच जणांना स्वप्नपतन ही एक समस्या असते. ही एक समस्या असते. त्यामुळे काही औषधाबरोबर पंचशील, पक्व केळी आम्ही खायला सांगत असतो. मात्र वैद्याच्या सल्ल्याने त्याचा वापर हा करून घ्यावा. म्हणून प्रत्येकाने आपल्या परबागेत केळी लावा. केळीच्या पानावर जेवणाचा आनंद घ्या. धन्यवाद.